नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, जे देवेंद्र फडणवीस आहेत मुख्यमंत्री साहेब, तर यांनी मोठी घोषणा केली आहे. आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींना 3-3 हजार रुपये जे आहे ते खात्यामध्ये ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार आहे. त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. तुम्हाला 15वा आणि 16वा हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहे का, त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला कोणत्या या ज्या 8 बँका आहेत की त्या 8 बँकांमध्ये जे पैसे आहेत तुम्हाला हे जमा होणार आहेत, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, तुम्हाला आता 15वा हप्ता जमा झालेला आहे, तर 16वा हप्ता तुम्हाला कधी जमा, 16वा प्लस 17वा हप्ता, काही काही अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना 16वा हप्तासुद्धा मिळालेला नाही आणि 15वा हप्तासुद्धा मिळालेला नाही, तर त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत का, संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका लाडक्या ताईंनो, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे. बघा, ज्यांच्याकडे पोस्ट खातं आहे, तर ज्यांच्याकडे पोस्ट खातं आहे ते त्यांना पटापट पैसे लवकरात लवकर या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. त्यामुळे संपूर्ण जो व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आता 2 नियम बदललेले आहेत बघा. पहिला नियम म्हणजे ज्या लाडक्या बहिणीने अजूनपर्यंत eKYC केलेले नाही तर त्यांनी eKYC करा, तरच तुम्हाला हे खात्यामध्ये पैसे येणार आहेत, अन्यथा पैसे जमा होणार नाहीत. 15 नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहिणींना ही जी मुदत आहे ती देण्यात आलेली आहे eKYCची. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका लाडक्या बहिणींनो, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट असते लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज मी घेऊन आलेलो आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका लाडक्या बहिणींनो, कारण बघा ज्यांना ज्यांना आता 15वा 16वा हप्ता आलेला आहे, तर 16 प्लस 17वा हप्ता त्यांना 3000 रुपये खात्यामध्ये येणार आहेत का, ती पण महत्त्वाची बातमी आहे. आता काही काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांनी अजूनपर्यंत आधार कार्ड काही बँक खात्याशी लिंक केलेले नाही, तर त्यांनी पटापट बँकेत जाऊन हे कामं तुम्ही लवकर करा. जे 5 मिनिटापूर्वी हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे.
3-3 हजार रुपये लाडक्या बहिणींना जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि बाकी बँकांमध्ये सुद्धा पैसे आलेले आहेत. तर ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा आणि ज्यांनी नाही आलेले आहेत तर त्यांनी नाही म्हणून पाठवा. सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. बघा, लाडक्या ताईंसाठी जो बघा मागे आता भाऊबीज झाली, दिवाळी झाली, आज पण अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना हे जे पैसे आहेत ते जमा झालेले नाहीत. तर लाडक्या बहिणींनो, आम्हाला माफ करा, तुम्हाला जे पैसे ते आम्ही थोडे उशिराने देत आहोत आणि आता लवकरच लाडक्या बहिणींना जो पैसा आहे तो खात्यामध्ये 3-3 हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कारण नाही, चिंता करण्याचं कारण नाही. लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो लवकरच जमा होणार आहे आणि त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी आणि नवीन अपडेट असते, लेटेस्ट अपडेट असते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि धमाकेदार अपडेट असते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्ण बघत चला. अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांनी हा व्हिडिओ अजूनपर्यंत पूर्ण बघितलेला आहे, कारण तुम्ही हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणीने आता eKYC केलेली नसेल त्यांनी eKYC करून घ्या. म्हणजे आता पतीच्या नावाने जर eKYC केलेली असेल तर तो पतीच्या नावाने जर eKYC केलेली असेल आणि त्यांच्या नावावर जरी पतीच्या नावावर जर लाडक्या बहिणींचं म्हणजे पतीच्या नावावर जास्त जरी इन्कम टॅक्स भरत असतील किंवा सरकारी नोकरीवाले असतील तर ते सुद्धा लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत आणि 40 लाखपेक्षा जास्ती लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. म्हणून त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी, लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय मोठी आणि नवीन अपडेट आहे. लवकरच लाडक्या बहिणींना पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. कारण बघा, 3-3 हजार रुपये जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, कारण पुढे आचारसंहिता लागणार आहे. बघा, पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहेत, बहुतेक अशा काही निवडणुका आहेत की त्यामुळे लाडक्या बहिणींचे पैसे लवकरात लवकर, कारण की जेव्हा आचारसंहिता लागते तेव्हा जो आचारसंहितेचा जो काळ असतो तेव्हा 10 ते 15 दिवस कोणत्याही प्रकारे कोणताही निधी वाटप केला जात नाही. कारण हे जे म्हणजे लाडक्या बहिणींनो बघा, कारण जेव्हा निपक्षपातीपणे जेव्हा कोणतीही निवडणूक पार पाडली जाते तेव्हा शांततेच्या वातावरणामध्ये कोणत्याही तिथं गोंधळ होता कामा नये, त्यासाठी आचारसंहिता लावली जाते आणि निवडणुका चांगल्या पद्धतीने शांततेमध्ये पार पाडल्या जातात. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, त्यामुळे व्हिडिओला अनस्किप करू नका. लवकरच लाडक्या बहिणींना 3-3 हजार रुपयेसुद्धा आम्ही जमा करणार आहोत. बघा, तुम्ही जर कोणत्या बँकेत खातं आहे तर तुम्ही त्या बँकेत जाऊन पैसे तपासू शकता. लाडक्या बहिणी तुम्हाला फटाफट SMS सोडलेले आहेत. लवकरच लाडक्या बहिणींना SMS असो, पोस्टामध्ये असो, कोणतीही बँक असो, लवकरच तुम्हाला आम्ही 3-3 हजार रुपये सोडलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. लाडक्या बहिणींनो बघा, बहुतेक अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना अजूनपर्यंत 15वा हप्तासुद्धा जमा झालेला नाही आणि कोणाला अजून 16वा हप्तासुद्धा आलेला नाही, तर त्यांनी पण काळजी करू नका, तुम्हालासुद्धा पैसे मिळणार आहेत. परंतु तुम्ही 15 नोव्हेंबरपूर्वी eKYC करणे अनिवार्य असणार आहे. त्यामुळे तुम्ही 15 नोव्हेंबरच्या अगोदरच तुम्ही eKYC तुम्ही करून ठेवा लाडक्या बहिणींनो. हे फक्त तुम्ही जे सांगतोय मी ते तुम्ही करा, 100% तुम्हाला सुद्धा पैसे जे आहेत ते खात्यामध्ये येणार आहेत. काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. बाकी जिल्ह्यांमध्ये 3-3 हजार रुपये जमा झालेले आहेत. तुमच्या जिल्ह्यात जमा झाले का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कारण नाही, टेन्शन घेण्याचं कारण नाही. तर पुढे बघू शकता, ज्यांचे ज्यांचे DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये DBTद्वारे पैसे आल्यानंतर तुम्हाला ही रक्कम ही जी रक्कम आहे DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाणार आहे. त्यामुळे आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय मोठी आणि नवीन अपडेट असते लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. बघा, ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरीवाले आहेत, इन्कम टॅक्स भरत 2.5 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त आहे, चारचाकी वाहन आहेत, अशा काही ज्या त्रुटी आहेत किंवा जे नियमांमध्ये बसत नाही, तर अशा लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत. आणि तुम्हाला मागेच बोललेलो होतो मी की ज्या ज्या लाडक्या बहिणी अजूनपर्यंत KYC पूर्ण केलेली नाही, तर त्यांनीसुद्धा KYC करून ठेवा, कारण आता अवघे काही दिवस उरलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी मोठी गुड न्यूज आहे, मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे बघा, जे विरोधक टीका करतात की लाडकी बहीण योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार, परंतु कोणत्याही कारणामुळे लाडकी बहीण योजना आम्ही बंद होऊ देणार नाही आणि आम्ही लाडक्या बहिणींना पुढे 2100 रुपयेसुद्धा देणार आहोत. त्या संदर्भात पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठी घोषणा केलेली होती. बघा, शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींना पैसे अजून वाढवू, म्हणजे त्यामध्ये अजून वाढ करणार आहोत, परंतु अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना 1500 दिले जात आहेत. एक वर्ष पूर्ण झालेलं आहे लाडकी बहीण योजनेला, परंतु अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना 1500 का दिले जात आहे असा पण प्रश्न लाडक्या बहिणींकडून केला जात आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी कोणत्याही टायमाला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे येऊ शकतात. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची मोठी आणि धमाकेदार अपडेट मी देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका.
100% तुम्हाला जे पेमेंट आहे ते DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आणि ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. फायनली त्यांना जी तारीख आहे ती जाहीर झालेली आहे. तुम्ही पटापट आपल्या बँकेत जाऊन आपले अकाउंट चेक करा, SMS check करा आणि जे तुमचे आधार कार्ड आहे ते खात्याशी तुम्ही लिंक करा, तर 100% तुम्हाला हे जे पैसे ते मिळणार आहेत. हे आताच्या क्षणाची सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण सर्व लाडक्या बहिणींना माहीत पडलं पाहिजे की शासनाने आमच्यासाठी काय जो निधी आहे तो वाटप केलेला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना 100% तुमच्या खात्यामध्ये जे पेमेंट आहे ते आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी नवीन अपडेट असते लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा मोठी घोषणा केलेली आहे की लवकरच आम्ही लाडक्या बहिणींना 5 मिनिटापूर्वी आताच्या क्षणाचा मोठा निर्णय घेतलेला आहे. लवकरच लाडक्या बहिणींना खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, कारण लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी नवीन अपडेट असते. तर पटापट ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत KYC केलेली नसेल तर त्यांनी KYC करा. अगोदर बघा, जे अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना अगोदर पैसे मिळायचे परंतु आता मिळत नाहीत, म्हणून त्यांनी KYC करणे अतिशय महत्त्वाचं आहे. बघा की त्यांना मागील हप्ते जमा झालेत, 5-5, 10-10, 12-12 हप्ते म्हणजे मागच्या वर्षी जमा झाले, परंतु या वर्षी आता त्यांना अगोदरच त्यांचं नाव ऑटोमॅटिक बंद झाले, त्यामुळे त्यांनी KYC करणे गरजेचं आहे. ज्यांचे पण त्रुटी असतील, बारीक काही कारण असतील, जेव्हा त्यामध्ये काही तुम्हाला वाटत असेल की आमच्या कोणत्या कारणामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद झाले, तर त्यांनी पटापट KYC करा. कारण सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती असते की तुम्ही KYC करणं अतिशय महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी KYC पटापट करून ठेवा. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. सर्व लाडक्या बहिणींना माहीत पडलं पाहिजे की आता KYC करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ज्यांना ज्यांना हप्ते बंद झाले त्यांनीसुद्धा KYC करा. कदाचित तुमचे हप्ते KYC न केल्यामुळे सुद्धा बंद होऊ शकते किंवा आधार कार्ड लिंक नसेल किंवा कोणतं कारण असेल तर तुम्ही पटापट हे करून ठेवा. 100% तुम्हाला जे पैसे आहेत ते खात्यामध्ये येणार आहेत. आणि मोठा निर्णय घेतलेला आहे, 3-3 हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेले आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे. कोणाला काही वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण महत्त्वाची मोठी आणि गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.